मंडळी नमस्कार. सध्या आंबा फळांचा राजा हा बाजारामध्ये बऱ्यापैकी दर मिळवताना दिसतोय. दर का मिळवताना दिसतोय? कारण आंबा शेतीमध्ये वेगळी किमया करण्याचं काम डॉक्टर केशव सरगर यांनी केली. डॉक्टर सरगर यांच्याकडे 6 एकर आंबा शेती आहे. जवळपास 3000च्या आसपास ही सगळी झाडे. डॉक्टर सरगर यांना ह्या वर्षी आंबा शेतीमध्ये चांगला दर मिळतोय. मी असं का म्हणतोय? कारण मंडळी, डॉक्टर सरगर यांनी व्यापारी नावाचा जो मुद्दा होता तो खोडून काढला आणि थेट ग्राहकापर्यंत माल देण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. स्वतः ह्या आंब्या बागेतली सगळी आंबे काढले, केशर आंबा सगळा आहे, काढले, नैसर्गिक पद्धतीने पिकवायला सुरुवात केलेली आणि तो आंबा डायरेक्ट ग्राहकापर्यंत विकण्याचं काम डॉक्टर केशव सरगर या ठिकाणी करताय. वास्तविक पाहायला गेलं तर हे सगळे खडकाळ माळरान आहे. या खडकाळ माळरानावर काही पिकत नव्हतं. डॉक्टर साहेबांनी शेती वडिलांनी विकत घेताना धाडस केलं. वडिलांनी काही लावलेली झाडं त्या झाडामध्ये मॉडिफिकेशन केलं, आधुनिक पद्धतीने केशर आंब्याची लागवड या ठिकाणी केली आणि 3000 झाडामधून कोट्यावधी रुपये उत्पन्न घेण्याचं काम डॉक्टर केशव सरगर हे करताय. उत्पन्नामध्ये थोडंफार कमी जास्तपणा होतोय, पण अजूनपर्यंत 6 एकरमध्ये 50 लाखाच्या आत उत्पन्न त्या ठिकाणी आलेलं नाही. कारण आंबा विकण्याचं काम, आंबा विकण्याची टेक्निक डॉक्टर सरगर यांनी त्या ठिकाणी आत्मसात केली असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. आंबा शेतीमध्ये काय काय अडचण असते, आंबा शेतीमध्ये अडचणींवर मात कशी करायची असते, ही सगळी माहिती प्रदीर्घ अनुभव असणारे डॉक्टर केशव सरगर यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, 6 एकर सगळा परिसर आहे, खडकाळ माळरान, कसं मॅनेजमेंट करत गेला तुम्ही?
हो. आता आम्ही काय केलं, माझ्या 6 एकर क्षेत्रामध्ये 3000 झाडाची लागवड केली.
बरं, पहिले काय होतं इथं?
आणि पहिले तर काय नाही, मायरा नव्हतं, आम्ही विकत घेतलं.
हां,
विकत घेतल्यानंतर निर्णय घेतला आपण आंबा लावायचा.
धाडस झालं का हो? कारण रान तर सगळं हलकं आहे.
धाडस झालं नाही, लोक शेजारी वगैरे कोण पाहुणे म्हणायचे कशासाठी यात आंबा लावतोय, डाळिंब लावा.
हां हां
मग डाळिंब लावायचं तर पहिले डाळिंब आपल्याकडे होतं, ते 7 बाय 12 अंतर होतं.
हं, हं,
मग 7 बाय 12 अंतर होतं तर मग तास घेऊन टाकू 7 बाय 12.
हं,
मग मी म्हणलं आंबा आपल्याला आंबाच करायचा.
हं, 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 हं.
मग करायचा तर किती करायचा, पहिली पण 40 झाडं ती आमची गुंठ्यामध्ये एक, त्याचा अनुभव घेऊन ती ती आता आज त्याला 35 वर्ष झाली त्याला.
बरं.
तर त्याचा अनुभव घेऊन मग आम्ही 15 वर्षापूर्वी 18 वर्षापूर्वी आम्ही ह्याच्यामध्ये 7 बाय 12 अंतरवर लागवड केली, 7 बाय 12 केली.
7 बाय 12. त्यावेळेस एवढं अंतर नव्हतं सोडत ना?
कुठंच नाही का महाराष्ट्रामध्ये 7 बाय 12 अंतर कोणाचं नाही.
पहिलीच तुमची बाग असेल महाराष्ट्रातली.
हां, पहिली 18 वर्षापूर्वी जर 7 बाय 12 कोणाची असली तर आपलीच आहे.
हां. हं, हं, हं.
मग त्याच्यावर मग ह्याच्या नंतर मग बाकी शेतकरी बघायला आले एक 4-5 वर्ष झाल्यानंतर, बाबा हे 7 बाय 12 कसं आहे, मग 7 बाय 12च्या ऐवजी मग 14 बाय 6 केलं तर चालतंय का, 14 बाय 5 केलं तर चालतंय का, 14 बाय 4 केलं तर चालतंय.
हं. हं, हं, हं. हं.
मग कोणी इस्रायलचं टेक्निक, कोण जर्मनचं टेक्निक आणून ती एक ते तेव्हापासून मग सुरुवात झाली.
हं. हं.
पण त्यांचे सघन पद्धत, घन पद्धत, 1 2 3 पद्धत आहे.
ही लागवड कशी, एक घन का काय ते असतं ही प्रकार? सघन. बर.
त्याच्यामध्ये 2 नंबर पद्धत कसं होतं आहे, अति घन पण नाही, घन म्हणजे 7 बाय 12 मिडियम लागवड, ही मिडियम लागवड आहे.
हं. हं, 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 हं. हं.
आणि अति म्हणलं तर मग 4 बाय 12, 4 बाय 14 असं होतं. 4 फुटापेक्षा ही 7 बाय 12 अंतर मला चांगलं वाटतंय.
हं. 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 उत्पन्न कधी सुरू झालं याचं मग?
उत्पन्न तिसऱ्या वर्षापासून चालू झालं.
बरं.
तिसऱ्या वर्षी थोडंच निघालं, मोजकंच उत्पन्न निघालं, जास्त काय निघालं नाही.
हं, हं. हं. हं.
एक काय 10-20 कॅरेट निघाले, पण ते घरीच. परंतु चौथ्या वर्षी मला बऱ्यापैकी निघालं.
हं.
मग चौथ्या पाचव्या वर्षी 2 लाख 4 लाख इकरी व्हायला लागलं, 5 लाख 6 लाख, जसं वय वाढत जाईल तसं कॅनोपी वाढत जाईल तसं जाईल.
हं. हं. वाढत चाललं, वाढत चाललं. हां.
मग आमचा मग साधारणतः बागेचं 10 वर्ष वय झाल्यानंतर आमचा जर्मनला गेला होता, इथं लोक आले होते इथं, तर त्या वेळेस चांगले पैसे झाले होते.
हं. बरं, बरं. हां. हं.
आणि परत अजून तीच माल त्यांनी 3 वर्षानंतर घेऊन गेले, म्हणजे 12-13 वर्षानंतर.
हं. बरं.
त्यावेळेस मला एकरी 10 लाखाचं उत्पन्न बसलं होतं त्यावेळेस.
बरं, बरं. त्यावेळेस.
मग साधारणतः झाडाचं वय 12 वर्षानंतरचं एकरी 10 लाख रुपये, म्हणजे 6 एकरात 60 लाख रुपये झालं.
हां, हं. 60 लाख रुपये झाले.
न्यूजला वगैरे आलं होतं बा सगळं, म्हणजे सत्य घटना आहे.
हां, हां, हां. हां.
12-13 वर्षानंतर तेवढं झालं.
हं.
मग आता काय झाली परिस्थिती, आता पण येतं आहे.
हं.
मग आता आपण काय केलं ह्या वर्षी साहेब, मी आता ह्या 2 वर्षापूर्वी ते मला पण 1 कोटी रुपये झालं होतं 2 वर्षापूर्वी.
हं. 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 बरं. हां, हां.
आणि गेल्या वर्षी मी काय केलं, गेल्या वर्षी माल घेतला, लगेच माल गेले गेले ह्याच वर्षी म्हणजे आज वर्षा रिकट मारला, पूर्ण असा रिकट मारला, झाडाचा पालसुद्धा ठेवला, पूर्ण मोकळं केलं होतं.
हां. हं. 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 म्हणजे झाड सगळं मोकळं केलं. हां.
वरून म्हणजे खालून 12 फूट ठेवलं, वरून साधारणतः 15 फूट खाली, वरून 15 फूट कट केलं, म्हणजे 10-12 फूटच ठेवली साईज.
हं. हां. हां, हां, हां. हां.
आणि शक्यतो ह्या वर्षी लागत नाही फळ, म्हणजे बरेच जण म्हणले हां क्रिकेट मारल्यानंतर रिकट असा मारला होता, आपण पूर्ण कटिंग करून झाडाचा पाला खाल्ला होता, हां हां बोंड केलं.
हं. हं. रिकट केल्यानंतर. हां, हां. हां. ते आपण ते म्हणतो बुंड केलं तसं. हां, हां.
पण ह्या वर्षी साहेब मला माझ्या आंब्या बागाला तुम्ही बघितलं तर व्हिडिओ काढलं, कमीत कमी 50 ते 60 टन माल निघेल.
हां. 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 हं. हां, हां.
समजा आजच्या भावानुसार जर म्हणलं 50-60 रुपये 70 रुपये किलो म्हणलं, एक साधारणतः एक 40-45 लाख रुपये लगेच आता होते मिळतील असा अंदाज.
हं. मिळतील, मिळतील. हां, हां. हं.
जर ज्यादा भाव मिळाला तर ज्यादा निघाला.
हं.
परंतु ही जी उत्पन्न आहे ह्या वर्षी शक्यतो मिळत नव्हतं, म्हणजे पुढच्या वर्षी मिळायचं ते ह्या वर्षी मिळालं.
हं. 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 यावर्षी मिळालं.
म्हणजे चांगलं मॅनेजमेंट चांगलं केली, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन चांगलं केल्यामुळं ह्या वर्षी पहिला वर्षी भार आला.
बरोबर. हां. मॅनेजमेंट तुम्ही चांगलं केलं. हां. हं.
एक वर्ष झालं कटिंगला फुल.
हां. तुम्ही आता दोन्ही साईडला असे पाईप टाकले, इकडे पण टाकले आणि इकडे पण टाकले. मग कसं त्या काय?
हो, आता मी काय केलं सर, म्हणजे हे जे वय जास्त आहे, वय जास्त म्हणजे ह्याला पाणी जास्त लागतं आणि फळ पण जास्त आहे.
हां. हं. हं. जास्त लागतं. हां. हां.
मग मी पहिले 2 लिटर आहे त्या पलीकडे परत तिसरी टाकली आणि अलीकडे चौथी 4 लिटर टाकल्या.
हं. हं. 4 लिटर टाकलं.
4 टाकल्या पण आम्ही पाणी कसं देतो, वापसा कंडिशन.
बरं. हां.
समजा आता आज 8 तास द्यायचं, 4च तास द्यायचं, बरोबर पाणी मेंट होतं.
हं. हं.
परत निमेल.
म्हणजे झाडाच्या बुडात तुम्ही 2 टाकले, इकडे एक, इकडे एक, आणि परत किती फुटां?
हो हो, 60ला 2 परत काय 2च फुटानं टाकले, 2, हां 1 फुट, हा 4ला आहे.
परत दोन दोन म्हणजे 4 लाईनी झाल्या. एका झाडाला 4 लाईनी पाणी मिळतंय.
हो, पण ती 4 तास मी देतो.
हां हां.
4 तास दिलं तर म्हणजे 4 चौक 16 तास पाणी झालं झालं, कारण उन्हाळ्याला ह्याची गरज आहे.
हं, हं, हं. आता तुम्हाला अनुभव एवढा चांगला आहे.
हां,
बऱ्याच वेळेस काय होतं, आता तुम्ही रिकट मारला, वर्षाच्या आत तुम्ही उत्पन्न मिळवू शकला, अनुभव शेवटी तुमचा फायदेशीर ठरला.
हो हो, बरोबर.
मग लोकांना व्यवस्थापन करताना बऱ्याच वेळा चुका होता, मग कशी सुरुवात करावी लागते?
आता कसं करावं कसं आहे म्हणते का, आपण शेतकरीवर काय करतो, पहिल्यांदा बाहेर गेला की निवांत राहतात, ते म्हणते ते आता काय करायची गरज, आराम द्यायचा.
हं, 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 हं. आराम द्यायचा. हां हां
तर तसं न करता ते मग काड्या काढल्या पाहिजे त्या कीटकनाशक बुरशीनाशकाची लगेच.
हां. ही कधी कुठल्या महिन्यात सुरुवात? जूनला.
नाही नाही, मे एंडला समजा आता मेच्या 20 तारखेला माल खाल्ला, लगेच त्याच्या मागे लागायचं.
हां. बर.
सगळी स्वच्छता बाग स्वच्छ करून घ्यायची, खुरपण व्यवस्थित करून घ्यायचं.
हां
तणनाशक न मारता तणनाशक बागेमध्ये मारायचं नाही.
हां हां. मे एंडला. हां हां.
हां, नक्की ते मारायचं नाही. तणनाशक मारलं की ह्या काड्या असते ते जरा थोड्या कमकुवत होते त्या, तर खुरपून घ्यायचं.
हं, हं, हं.
आणि दुसरा पर्याय तर आता आमच्याकडं आम्ही कोंबड्या पाळल्या ते सुद्धा चांगल्या मदत करते त्या.
हां. बर
कीड रोग नियंत्रणासाठी कोंबड्याचा लय उपयोग होतो, खातात कीड बरोबर.
बर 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 बर. हं,
आणि ही जी आपण म्हणतो ना कीटकनाशक बुरशी झाडं धुवून घ्यायची, काड्या काढायच्या,
हं. हां हां.
खतासाठी चर घ्यायचं, खतं टाकायचं, दोन्ही बाजूला घ्यायचं, खतं टाकायचं.
दोन्ही बाजूला का एका बाजूला? दोन्ही बाजूला. किती अंतर सोडा झाडापासून?
झाडापासून झाडाची कंडिशन बघून बघायचं, 2 फुटानं कोण इथं घ्यावं लागतं, या साईडला घ्यावं लागतं, दोन्ही बाजूला घ्यावं लागतं.
हां. हं, हं. बरं. हां. चाऱ्या मारल्या नंतर मग?
चाऱ्या मारल्या, शेणखत टाकायचं, एक 2-2 पाट्या टाकायच्या एका झाडाला, इकडं 2 इकडं 2, 4 पाट्या येणार.
हां. हं, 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 हं.
झाडाचं वय बघून मग त्याच्या भेसळ डोस टाकायचा, 1800 आहे, पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, बोरोक्स आहे, ही जी काही भेसळ डोसमध्ये येतं ते कंडिशन झाडाची बघून टाकायचं, चांगलं मुजवायचं.
जी काय, हां, काय असतील ते. हां हां हां
झाडं अजून एकदा दोनदा स्वच्छ धुवून घ्यायची.
हां.
नंतर एक जुलै एंड किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कल्टार नावानं पॅक्लोट्रोझोन घटक आहे, तो झाडाचं वय बघून कंडिशन बघून टाकायचं आणि पाणी थोडं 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 कमी करायचं.
हं, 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 हं.
कमी एकदा केलं की पाऊसच असतो, पावसाळ्यात पाणी त्याला गरज नाही.
बरोबर.
आणि ज्यावेळेस वड बसेल त्यावेळेस झाडाचं कंडिशन बघायची आणि मग पाणी चालू करायचं.
हां. पाणी चालू करायचं.
10% 20% मोहर आला की चालू करायचं.
हां हां
आता शेतकरी वर्ग काय होतं माहिती आहे, काही वेळेस कोणतर सांगतं बाबा 80% मोहर लागलं तर त्याला पाणीच देऊ देत नाही, थांबायचं म्हणतं जरा.
हां. बर बर.
म्हणजे कोण सांगतं, म्हणजे ज्यांना ज्ञान आहे ते सांगत बसतं बाबा पाणी देऊ नका.
हां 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 हां
मग ते काय होतं साहेब, मोहर जळून जातो, काडी सुकती, मोहर जळतो.
हां हां. हं, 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 हं.
तर तसं न करता झाडाची कंडिशन बघून 10-20% मोहर आला, समजा पानगळ व्हायला लागली, आपल्या पाणी द्यावं लागणार.
बरोबर.
जर जमीन चांगली असली तर थोडं थांबलं पाहिजे, खडखळ असली की त्याला झाडाचं कंडिशन बघून पाणी द्यायचं.
हं, हं, हं. म्हणजे मोहर न गळू द्यायसाठी पाण्याचे व्यवस्थापन महत्त्वाचं आहे.
मग हो, चांगलं महत्त्वाचं आहे.
हां. आणि ज्यावेळेस माल सुरुवात होती त्यावेळेस कसं मग?
माल जेव्हा चालू होतं तर टप्प्याटप्प्यानं पाणी देणे.
हां. कधी कधी माल पण असं बारीक बारीक सुपारी एवढं झाल्यानंतर गळून पडतो वगैरे.
हो गो, मग ते पाणी कमी जास्त झाल्यावर होतं.
बर बर.
पाणी व्यवस्थापन चांगलं पाहिजे.
हां.
त्या ज्या शेतकऱ्यांनी पाणी व्यवस्थापन केले चांगलं त्याचा अजिबात गळत नाही.
हं. आणि त्यावेळेस काय औषध म्हणजे फवारण्या वगैरे असतात का त्यावेळेस?
हो असतात की बुरशीनाशक आहे.
बर.
कशामुळे होतं, समजा बुरशी लागली का काय केलं किंवा कीडमुळे दंश केलं सुद्धा होतं, मग कीड लागू नये म्हणून हे असे पिवळे सापळे बसवायचे, कीटकनाशकाचे सापळे मिळतात.
हं. हं. सापळे बसवले. हां. तुम्ही असे निळ्या, हिरवा आणि ती हे बल्ब पण बसवले तुम्ही.
हो, बल्बमध्ये काय होतं, फळ पोखरणारी आळी म्हणजे फळावरचे आकार आहे आळी ह्याला बसत नाही, त्याच्यामध्ये पडते येऊन.
हां. हं. हं.
वडे असते एक, वडेमध्ये द्रव असतो, द्रव काय करतो माशाला खेचतं, फळ पोखरणार ती बरोबर त्यात पडते आणि हां मरून जाते, सेटिंग व्यवस्थित होते.
हं. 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 येऊन येऊ त्यामुळे ती सेटिंग सगळं होतं. सगळा माल तुमचा व्यवस्थित लागलाय. मग त्याचा माल जास्त भरपूर झाडं भरायला लागलं, मग काय कटिंग म्हणजे का जसं आपण द्राक्षाला थिनिंग वगैरे असतं तसा काय प्रकार वगैरे असतो काय?
हां साहेब, ह्याचं कसं होतं माहिती आहे का, ह्याचं आंब्याचं एक वैशिष्ट्य आहे, थिनिंग करायची गरज पडत नाही, ते ऑटोमॅटिक झाड तेवढं ठेवतं, ऑटोमॅटिक घालून टाकतं, सोडून देतं, थिनिंग करायची गरज.
हं. हं. बर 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 बर.
हां, एखाद्या समजा एक ह्याला चिटकूनच 5-6 ते उघड राहिली ती योग्य आहे, पण थिनिंग करायची काय सुद्धा गरज नाही.
हां. हां.
जेवढं झाड लागते ती फळं तेवढंच ठेवतं, बाकी सगळं सोडतंय.
हं. सोडतं मग थिनिंग वगैरे हा प्रकार नसतो याच्यामध्ये.
नाही नाही, अजिबात नाही.
बरं. तुम्ही आता अंतर चांगलं सोडलं आहे, तुम्हाला फायदा व्हायला लागला.
होय.
मग तुम्ही आता नर्सरी पण तुमच्याकडे आहे, मग तुम्ही ते कोया वगैरे आणून ती कसं काय प्रक्रिया असते ती?
हो. आता आम्ही काय करतो, गावठी कोळी असते त्या, ते मिळते ते आणायच्या, ती चांगल्या बुरशीनाशकमध्ये धुवून घ्यायच्या.
हं, हं, हं. कोया कुठनं गोळा करता तुम्ही सगळे कलेक्शन?
ते कोकणामध्ये मिळतात, मिळतात, ठराविक लोक असते ती, त्यांच्याकडून ऑर्डर द्यायची, कोया आणायच्या, चांगल्या पद्धतीनं धुवायच्या बुरशीनाशकमध्ये, 2-3 दिवस ठेवायच्या, चांगलं पाणी मारायचं आणि ते रोजवायच्या, ते जमिनीत गाडायच्या, काय पिशवीमध्ये टाकायच्या आणि साधारणतः 1.5 महिन्यानंतर त्याला चांगल्या प्रतीचं म्हणजे केशरची कलमं करायची आणि शेतकऱ्यांना वाटप करायची.
बर बर. हं, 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 हं. वाटं पाहिजे. नर्सरीच्या माध्यमातून किती लोक तुम्ही दिले आत्तापर्यंत?
आतापर्यंत मी वर्षाला एक 50,000 60,000 50,000 60,000 कलमं देतो.
ज्यांच्यापर्यंत रोपं गेली त्यांचा कसा आउटपुट काय आला?
हो, चांगला आहे, लोक बोलवते बघायला.
हो, एक मिनटं. हां, त्यांचं कसं म्हणजे आउटपुट आला लोकांचा?
हां, आउटपुट म्हणजे चांगला आहे, लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
बर.
बाबा फळाची पण साईज चांगली आहे, जसं हे आहे तसंच त्या पद्धतीनं बाग आहे.
हां. हं.
मग त्यांना मार्गदर्शन वगैरे करतो, आले व्यापारी तर पाठवून देतो.
हं. मार्गदर्शन कुठपर्यंत करतात? बऱ्याच वेळा काय होतं, नर्सरीवाले किंवा राग मानू नका, पण रोप दिलं आणि परत त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करायचा नाही किंवा फोनवरच सगळी चर्चा, तुमचं कसं मार्गदर्शन आहे?
हार्वेस्टिंग पण नाही, बरं, हां, नाही तसं नाही. आता काय होतं सर माहिती आहे का, रोप समजा एखाद्या म्हणा लागवडीला माणसं नाही ती, तर आम्ही लेबर पण देतो.
हां. हं. बरं.
लेबरपासून लागवडीपासून सगळं स्टेटमेंट हार्वेस्टिंगपर्यंत देतो तिथून.
हां. हं. शेतकरी बांधवांना एक सांगतो की डॉक्टर केशव सरगर यांचं एक वैशिष्ट्य वेगळं आहे. माळशिरस तालुक्यातले असल्यामुळे हा तालुकाच फार अफलातून मंडळी, की रोप नुसतं देऊन थांबत नाही किंवा त्या शेतकऱ्याकडनं फोटोवर वगैरे माहिती करत नाही. एखाद्याला लागवड करता येत असेल तर लागवडीसाठी माणसं पण देतात, बरोबर?
हो, बरोबर.
आणि सगळं त्याला A to Z मार्गदर्शन, पार त्याचा माल हार्वेस्टिंग होईपर्यंत.
हो, सगळं सगळं टोटल. होय हो.
हां, लोक समाधानी असतील की भरपूर?
व्यापारीपर्यंत देतो. हो, भरपूर समाधान आहे. त्याच्यामुळं रोपाची लागवड आणि त्या रोपाला नर्सरीला माझे कस्टमर पण वाढ झाली.
वाढ झाली. केशर, याच्या केशरमध्ये कुठला प्रकार हा?
हा केशर, शासन हा केशरच आहे, ओरिजिनल विद्यापीठाचं केशर.
ओरिजिनल केशर. बरं, विद्यापीठाचा. आता आंबा उत्पादक म्हणून तुम्हाला असं अडचण काय वाटते हो? काय म्हणजे काय काळजी घ्यायला पाहिजे लोक?
आता साहेब काय होतं, आंबा उत्पादन, आंब्याचं उत्पन्न चांगलं येतं, पण जरा थोडं वरती शासनाच्या लेवलनं रेटचं जरा थोडं कमी जास्त राहतं, त्याच्यामुळे जरा थोडं जी अपेक्षा धरतो ती होत नाहीत, कमी होते ते जरा.
हां. हं. हं. फळांचा राजा आहे पण म्हणावा तसा रेट मिळत नाही.
हां, रेट मिळत नाही.
हां, शासनाने काहीतरी जसं इतर पिकांसारखं हमी भाव वगैरे आहे तसं काहीतरी शासनाने.
केलं हां, नाही तरी शासनाने एक चांगलं काम केले, कृषी विभागानं आणि पणन विभागानं.
हां. हां.
त्याने जी महाराष्ट्र शासनाचं कृषी विभाग आणि पणन विभाग त्यांनी काय केलं, आंबा महोत्सव चालू केले.
हं. बर बर बर.
पुण्याला 2 महिने आंबा महोत्सव आहे, कुठं सोलापूर, सांगली, कोल्हापूर ह्या अशा सातारा ह्या अशा ठिकाणी महोत्सव ते देतात.
हां. हं.
आणि ही जी शेतकऱ्याचा चांगल्या प्रतीचा माल आपण जे एक्सपोर्टला देतो तोच माल शेतकऱ्याने चांगला पिकवून तो जर ग्राहकाला चांगला दिला तर साहेब 200 रुपये किलो जातो.
हं. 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 हं, हं. तुम्ही यावेळेस वेगळे टेक्निक वापरलं वाटतं.
हो हो.
काय व्यापाऱ्याकडनं गेलाच नाही तुम्ही यावेळेस?
आता यावेळेस काय होतं, व्यापारी जर थोडं चळवळ झाली, वरती एक्सपोर्टचा दर पडला, दर पडला, मग मी काय केलं निर्णय, कृषी खातं आपलं आणि पणन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं काय होतं आणि बाजार समितीमार्फत ही आंबा महोत्सव भरलेलं जातं.
हं. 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 हं.
मग त्याच्यामध्ये आपण भाग घेऊन चांगल्या पद्धतीचा माल काढायचा, चांगल्या नैसर्गिक पद्धतीने पिकवायचा आणि तो ग्राहकांना द्यायचा चांगल्या क्वालिटीचा.
हं, हं. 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 तुम्हाला 2 वर्षापूर्वी कोटी 1.5 कोटी उत्पन्न झालं, मग सरासरी 50 लाखापर्यंत उत्पन्न मिळते का दरवर्षी?
हो, मिळाले, 100% मिळतं साहेब. कारण काय एकरी 10 लाख रुपयाचं हात हमखास उत्पन्न आहे.
बरं.
किती वर्षानंतर तसं 8व्या 10व्या वर्षानंतर त्याचं उत्पन्न 10 लाखाचं आहे.
हं. हं, हं.
10 लाख, 12 लाख, 10 लाख, 12 लाख. आणि आपण जर कानपी चांगली ठेवली, छटणी कमी केली, व्यवस्थित नियोजन मंत्र केलं तर साहेब 15 लाखापर्यंत उत्पन्न जातं एकरी.
हं. हं. जात आहे.
किती 14-15 वर्षानंतर गॅरंटी आहे, 100% जाते.
हां, हां. याच्यात खर्च किती होतो डॉक्टर साहेब मग?
खर्च साहेब काय होतं, जर समजा 60 लाखाचं उत्पन्न काढलं, पण किती 6-7 वर्ष आपण खर्च केलेला असतो, पण त्या वर्षी जर आपण एक 10-12 लाख रुपये खर्च केला तर एक 40-50 लाख रुपये उत्पन्न होतं.
हं. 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 आता आंबा लागवड वाढायला लागली, मग बरेचसे लोक काय करतात, JCBने खड्डे घेणे, काही चर मारणं असे प्रकार असतात. मग कुठली पद्धत तुम्हाला चांगली योग्य वाटते?
आता साहेब काय होतं आहे, जी काय सघन लागवड करते त्याने एक नांगराच तासच योग्य आहे.
हं. हं.
जर आपण जर 30 बाय 30, 25 बाय 25, 20 बाय 20 लावतोय, ती खड्डं काढून लावलं चालेल.
हं. हं. हं.
पण ह्या जे लागवड आहेत का नाही, सरळ ट्रॅक्टरच्या तासाने नांगर पूर्ण नांगर टाकायचा आणि लाईन आउट करून बरोबर 7 बाय 12 ते लागवड करणे.
हं. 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 7 बाय 12 सफिशियंट वाटतं का तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर.
पण बरेच लोकांना अंतर जास्त ठेवून म्हणजे आणि 7 बाय 12च्या आत जर लावलं तर काय परिणाम होतो का?
नाही करते ती काय. हां, 7 बाय 12 तर काय होतं म्हणजे कीटकनाशकाची उपद्रव, थ्रिप्स सगळे जाम होते, म्हणजे जर थोडं हवा येत नाही, सूर्यप्रकाश वर येत नाही, सगळं.
हां. हां. हं. हं. तुम्ही आता बागेमध्ये सापळे पण लावले, असे प्लास्टिकचे हे लावले आहे, त्याचा किडीसाठी फायदा झाला का तुम्हाला?
हो हो, चांगला फायदा झाला किडीसाठी.
बरं बरं. जे नवीन शेतकरी आंबा लागवड करतात त्यांना काय तुम्ही सल्ला देणार?
आता 7 बाय 12 अंतर लागवड योग्य करा. आता काय झालं, छाटणीसुद्धा योग्य.
हं.
आम्हाला पहिलं 7-7 8-8 वर्ष काय समजलं नाही छाटणीचं पहिलं.
हं, हं.
नवीन तंत्रज्ञान ते कोण आल्यामुळं आम्ही आपलं परत चालू केलं.
हं.
पण जर छाटणी केली तर कसं होतं, 6 महिन्याला वर्षाला 6 महिन्याला वर्षाची किटिंग केली तर बरोबर झाडं तेवढ्यापुरतीच तयार होतात.
हं.
3 2 3 2 4 2 3 2 म्हणजे असं फांद्या ठेवायच्या, तर त्याचं ती चांगलं उत्पन्न वाढेल.
हं. हं, हं, हं. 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 रोपं देताना तुम्ही कसे, मी किती वयाचे कसं देतात तुम्ही?
एक वर्षाचं रोप द्यायचं कमीत कमी, तरच ती लागवड योग्य होते.
हं, हं.
आता आम्ही गेल्या वर्षी तयार केलेलं रोप या वर्षी विक्रीला काढतोय आणि आत्ता तयार केलेलं रोप पुढच्या वर्षी केलं.
हं. हं. हं.
मग काय
आणि लावताना मग शेतकऱ्यांनी कशी काळजी घ्यायला पाहिजे ते?
त्यांनी काय करावं लागतं आहे, नांगराच तास टाकायचं, खोऱ्यांबरोबर उकरायचं तेवढंच जागा, आणि शेणखत टाकून SSP super single super phosphate powder आणि थायमेट टाकायचं आणि रोप लावून टाकायचं
हां, हां. हं. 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 रोप लावायचं आणि मग हळूहळू पाणी वगैरे देत राहायचं.
पाणी. हां,
आंब्याला पाणी कुठल्या स्टेजला जास्त लागतो?
साधारणतः ज्यावेळेस आंबा एक 100 ग्रॅमच्या पुढं झालं की चालूच करायचं.
हं.
100-150 100-150 ग्राम, सगळ्यात जास्त पाणी 200 ग्रॅमच्या आसपास लागतं.
हं. तुमच्यात आता किती साईजचा आंबा वजनानं भरला जास्तीत जास्त हायेस्ट?
माझ्याकडे आता 350, 400, 500पर्यंत जाते. 450 हो जातो की आंबा आहे की आपल्याकडे पुढं तुम्हाला दाखवलं, अर्धा किलो जातो.
अर्धा किलोपर्यंत? बरं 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 बरं.
पण एक्सपोर्टला 200 प्लस ते 500 ग्रॅमच्या आसपास एक्सपोर्टला चांगलं.
प्रदीर्घ अनुभव आहे तुमचा.
हां हो हो हो,
खडकाळ माळरान होतं, वडिलांची काही झाडं तुम्ही डेव्हलप केली, आज 3000 झाडं लावली, मग कसं समाधानी आहात का?
एकदम चांगला आहे, एकदम समाधानी
बरं. आणि तुमच्या माध्यमातून किती लोकांनी बागा केल्या?
आहे. बऱ्याच लोकांनी साधारणतः प्रत्येक वर्षी बघा एक 40-50 40 एक साधारणतः <clears throat> माझ्या अंदाजानुसार प्रत्येक वर्षी बघा की एक 25-40 25-40 एकर 40 एकर तर भरपूर लोकांनी लागवड केली.
किती एकरची लागवड झाली थोडक्यात? हं. सगळं ही महाराष्ट्रात पोहोचण्याचं काम होतंय.
हो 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 हो, गेले कर्नाटकमध्ये गेले.
महाराष्ट्राच्या बाहेर कुठे गेलं का तुमचं रोप?
कर्नाटकमध्ये माझी रोपं आहेत आपली आता सध्या.
बरं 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 बरं.
हां
आता वादळ किंवा अवकाळी वगैरे आली त्यावेळेस बरंच फळ गळणी वगैरे असा प्रकार होतो आणि अवकाळीचा फटका एक तर आंब्याला जास्त बसतो आणि द्राक्षाला जास्त बसतो.
खरं हो हो.
मग अशा वेळेस सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता वादळामुळं सरकारनं द्यावापेक्षा पण होतं. आता काय होतं, त्यांचे नवीन नवीन गाईडलाईन्स येते त्या, बाबा आपल्या ह्या भागात वादळ झालं आहे, मग ते व्हेरिफिकेशन करायचं, मग त्यांनी बाबा किचकट आहे.
हं. हं. प्रोसेस जरा किचकट असते.
आणि
तुम्ही मग त्यावेळेस काय काळजी घेता बागायतदार म्हणून?
साहेब आता काय होतं, वादळाला आता 7 बाय 12 लावल्यामुळे वादळ काय करतं, 1-2 वळीलाच जास्त चिटकतं, आत वादळ जात नाही शक्यतो, नाही जात, जागेवर 1-2 1-2 वळीला थांबतं, तेवढा आंबा पडतो, आतला आमचा पडत नाही.
हां. हां. बरं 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 बरं. आणि लागवड करताना दिशा कुठली म्हणजे चांगली? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर कशी?
आता दक्षिण उत्तरच चांगली होत, म्हणजे सूर्यप्रकाश पण बरोबर असा पूर्व पश्चिम बरोबर दक्षिण दक्षिण आहे.
बरं. हं, हं, हं.
आपल्या प्लॉट कंडिशन बघायची आणि त्या पद्धतीने लागवड करायची.
हां. तुम्ही आता स्वतः डॉक्टर आहेत, वैद्यकीय व्यवसाय तुम्ही करताय, आता चांगला एक आंबा पिकवत आहे, लोकांच्या मुखामध्ये चांगला गोडवा निर्माण करताय. आजूबाजूला माळरान होतं, आता बरीचशी लोकं, तुम्ही फार तुमचं रूप कर्नाटकापर्यंत बरीचशी लोकं बघायला वगैरे येतात, मग आसपासची लोकं काय फील करतात?
येते आसपासच्या लोकांनी आता चालू केले.
बरं, तुमचं बघून.
हो, चांगल्या लोकांनी केलं. हो, भरपूर जवळजवळ माझ्या तालुक्यामध्ये सुद्धा साहेब जवळजवळ 100 हेक्टरच्या वर झाले, म्हणजे 100 हेक्टर 200-300 एकर आमच्या माझ्या तालुक्यात झाले आता.
बरं. डॉक्टर साहेब, तरुण मुलं नोकरीच्या मागं पळायला लागले, तुम्ही स्वतः वैद्यकीय व्यवसाय करताय, आंब्यामध्ये तुम्ही एवढं उत्पादन मिळवलं खडकाळ माळरानावर, तरुण मुलं जी नोकरी मागं पळतात ते शेती न म्हणणारी, अशांना काय सल्ला देणार?
हो हो. माझं मत आहे नोकरीच्या मागं न लागता शेती असेल तर शेतीमध्ये आंब्याचं पीक लावलंच पाहिजे.
हां. हं. हं.
आंबा ही फळादाराचा आहे, कधी दर कमी पडत नाही. पण आपली अपेक्षा एवढीच ठेवायची, कारण अपेक्षा जेवढं निसर्गामध्ये जेवढं आहे तेवढं.
हं. हं.
पण एक आहे, किती आंबा येऊ द्या ह्याचा दर तेवढा राहतोच, कमी होत नाही त्याच्या.
हं. हं. कमी होत.
70-80 70-80 रुपयाच्या आत येतच नाही तो आंबा.
हं.
जूनमध्ये सुद्धा साहेब 60 रुपये किलो आंबा जातो. 60 रुपये म्हणलं तर साहेब एका झाडाला 60 रुपये, हो पाणी 60 रुपये जर किलो म्हणलं तर एका झाडाला जर 40 किलो निघाला 2400 रुपये झालं.
हं. इकडे. हं. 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 हं.
2400 गुणिले 500 झाडं की झालं बाई, पैसे भरपूर पडते.
हं. बरोबर, पैसा होतोय. हां. आता मग नवीन मुलांना तुम्ही सल्ला चांगला दिला आहे.
हां हां.
आता आंब्यासाठी टेन्शनची गोष्ट कुठली असते?
टेन्शनची साहेब पहिल्यापासून जर खत व्यवस्थापन पाणी व्यवस्थापन जर केलं तर काय टेन्शनची गरज नाही.
तुम्ही तर आता टेन्शन म्हणजे कसं, फळ आल्यानंतर चोरीचं प्रमाण वगैरे काय असतं का तसं काय?
हो हो.
बरं.
चोरी चोरी आता कसं होतं साहेब, कुठेही जावा काही लावा, चोरी चोर राहतेच.
हं.
परंतु त्याला हे केलं तर मी पूर्ण 6 एकराला चेनिंग केले, पूर्ण कंपाऊंड केले.
हं. बरं. कॅमेरा सगळा
हां, हे कंपाऊंड केले आणि कॅमेरे टाकायचा आहे बंदिस्त.
कंपाऊंड मारलं. हां हां. बंदिस्त केलं आहे.
2 ठिकाणी कॅमेरे टाकलेत आणि आलं गेलं कोणतरी समजतं.
हां. जास्त वेळ तुम्ही हार्वेस्टिंगच्या वेळेस देतात का कसं फ्लावरिंगच्या वेळेस कधी?
नाही नाही, मी काय करतो सर, ह्या जून ते ती जून कंटिन्युएशन मी वेळ देतो.
हं. हं. बागेत. हां.
कारण कसं आहे, आंबा संपला की रोपं येते, ती रोपं संपली की परत मोहरचं टायमिंग होतं, मोहर संपलं की परत फळाचं चालू होतं, म्हणजे कंटिन्यू मी त्याच्यातच असतं.
हां. हं. हं. म्हणजे कुठल्या अवस्थेत तुम्ही निवांत राहत नाही?
नाही नाही नाही, जून ही जून ते ती जून कंटिन्युएशन माझं.
फ्लावरिंग लागल्यानंतर प्रत्येक झाड तुम्ही तपासता, कसं काय कुठं काय प्रॉब्लेम व्हायला लागला?
हां हो, सगळं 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 कुठं काय कीड आहे, रोग आहे, बुरशी आहे, ती बघायची, नियंत्रण त्याच्यावर लगेच मारायचं.
हां. हं. समाधानी आहात तुम्ही.
हो सर.
तर मंडळी, आपण पाहिलं डॉक्टर केशव सरगर, माळशिरस तालुक्यातील खुडूस गावातील हे नामांकित वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर आहेत. आता आंब्या बागेमध्ये सुद्धा यांनी चांगलं नाव कमावलं. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर राज्यामध्ये सुद्धा यांचं आंबा आणि यांनी शेती या आंब्या बागेमध्ये तयार केलेलं रोप त्यांचं गेलं. त्यामुळे डॉक्टर साहेब समाधानी. मागच्या 1-2 वर्षापूर्वी कोट्यवधी उत्पन्न झालं, तसंच उत्पन्न मिळवण्याचं टेक्निक त्यांनी ह्या वर्षी हुडकून काढलं आहे. त्यांनी आता काय केलं आहे, व्यापाऱ्याकडे न जाता, व्यापाऱ्याकडे जर माल दिला तर मालाचं कमी जास्त प्रमाण होतो, फटका बसतो लाखो रुपयांचा.
बरं.
त्यामुळे डॉक्टर साहेबांनी काय केलं, डायरेक्ट आपल्या बागेमधला आंबा नैसर्गिक पद्धतीने पिकवायचा आणि तो ग्राहकापर्यंत पोचवायचा, असं एक आयडिया त्यांनी त्या ठिकाणी शोधून काढली.
महाराष्ट्रात पार्सल विभागाने सोय केली.
पार्सलसुद्धा मंडळी द्यायला लागले.
हो, आता चालू केले आज 25
शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेल, तुम्ही स्वतः पिकवलेलं जर स्वतः विकायला लागला तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी कोट्यवधी रुपये कमवू शकता. आणि हे कोट्यवधी रुपये मिळवून देण्याचं काम हा जो आंबा राजा आपण ज्याला म्हणतो, हा राजा डॉक्टर साहेबांना करून देतोय. त्यामुळे डॉक्टर साहेब आज त्या ठिकाणी पूर्णपणे या फळाचा राजामुळे पूर्णपणे समाधानी. ज्या शेतकरी बांधवांना आंब्याची रोपं हवी असतील त्या शेतकरी बांधवांनी आम्ही स्क्रीनमध्ये नंबर दिला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क साधावा. डॉक्टर साहेब नुसतं रोपं देत नाही, रोप कसं लावायचं, त्या रोपाला फळ कसं आणायचं आणि ते फळ कसं विकायचं हे सुद्धा सगळं मोफत गायडन्स. रोप दिले पैसे द्या म्हणून असं काय नाही, रोप घेतानाच फक्त पैसे, नंतर तुम्हाला कुठलेही पैसे या ठिकाणी डॉक्टर साहेब मागत नाही. कारण त्यामुळेच आज त्यांची हजारो रोपं त्या ठिकाणी बाजारामध्ये विकलं जात आहे आणि एक विश्वास निर्माण करण्याचं काम डॉक्टर केशव सरगर यांनी केलं आहे. मंडळी, शेतीविषयक असेल नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला दररोज पाहायला मिळतील. धन्यवाद.